नमस्कार, आज आपण बनवतो आहे पॅनकेक. त्यासाठी चॉकलेट मेल्ट करायला ठेवले. या ठिकाणी डार्क कंपाऊंड चॉकलेट घेतलेले आहे मी. त्यानंतर एक वाटी मैदा घेतलेला आहे, खाण्याचा सोडा पाव चमचा, बेकिंग पावडर अर्धा चमचा, चवीनुसार मीठ थोडंसं घालायचं आहे, अर्धा कप पिठी साखर घालायची, मेल्ट चीज एक चमचा घालायचे आहे, तीन ते चार चमचे दही घेतलेले आहे आणि हे व्यवस्थित पेस्ट मिक्स करून घ्यायचे आहे. दूध घालून व्यवस्थित बॅटर बनवून घ्यायचे. एक वाटी मैद्यासाठी साधारणतः दीड कप दूध लागेल. हे व्यवस्थित गाठी मोडून काढायच्या आहेत आणि कन्सिस्टन्सी याची जास्त पातळही करायची नाही, जास्त घट्टही ठेवायची नाही. मीडियम अशी जशी केकची असते तशी बॅटरची कन्सिस्टन्सी पाहिजे. तयार आहे बॅटर. यानंतर पॅनला बटर लावून घ्यायचे आहे आणि पॅनकेक सावकाशपणे पॅनवरती सोडायचे आहेत. अतिशय स्पॉन्जी असे आणि फ्लफी असे हे पॅनकेक होतात. अवश्य करून पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास आपल्या फ्रेंड्ससोबत शेअर करा. अतिशय फ्लफी असे पॅनकेक बनत आहेत पहा. अशाच प्रकारे दुसरेही पॅनकेक बनवून घ्यायचे आहेत. सुरेख असा सोनेरी कलर आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. जास्त काही वेळ लागत नाही. झटपट बनणारी रेसिपी आहे. मुलांच्या नाश्त्यासाठी, स्नॅक टिफिनसाठी अवश्य करून पहा आणि रेसिपी आवडल्यास कमेंट करून सांगा कसे झाले आहेत आपले पॅनकेक. व्यवस्थित असे मंद गॅसवरती हे पॅनकेक भाजून घ्यायचे आहेत. गॅस थोडाही मोठा करायचा नाही. जेवढं लहान गॅसवरती छान भाजेल तेवढं मोठ्या गॅसवरती भाजणार नाही, आतून कच्चे राहील, त्यामुळे भाजताना काळजी घ्या. यानंतर मेल्ट चॉकलेट केलेले होते ते आपण याच्या आतमध्ये लावून घेतलेले आहे आणि वरतून थोडासा मध लावणार आहे. चॉकलेट सिरप देखील घालू शकता, मुलं आवडीनं खातात आणि टेस्ट छान येते. मस्त फ्लफी असे झालेले आहेत, पाहू शकता. सॉफ्ट असे पॅनकेक तयार आहेत. चवीलाही असेच टेस्टी आणि दिसायलाही एक नंबर असे पॅनकेक झालेले आहेत. नंतर भेटूया पुढील रेसिपीमध्ये. धन्यवाद.